Hello, welcome back to Priyanka's vlog. तर ना काल मी ना जी भांडी खरेदी केली होती, आता तुम्हाला मी बोलली होती त्या मागच्या व्लॉगमध्ये, म्हणजे कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलली की मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये भांडी दाखवते कशी घेतलेली आहे आणि कोणती कोणती घेतलेली आहे. तर तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोणती कोणती भांडी घेतलेली आहे आणि मला किती परवडलेली आहे ती, किती नाही. आणि तर मी तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये दाखवते, तर पुढे कंटिन्यू राहा. आता मी चहा घेते मस्त असा. चहाप्रेमींना कधी पण चहा चालतो, निवांत असं मस्त बसून. भाजी बनवून झाली आहे माझी, पोळ्या राहिल्या. आता किती वाजले? 11, 5 मिनटं राहिले 11 वाजायला. तर उर्वीला लवकर शाळेत सोडून आली मी आणि आता मी एक व्लॉग एडिट केला आणि आता हा परत मी हा व्लॉग बनवायला घेतला आहे. तर चला आता मी ना माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करते. आणि चहाप्रेमींना कधीही चहा द्या, उन्हाळा असो पावसाळा, त्यांना कधीही चालतो नाही का. तुम्हालाही आवडतं का चहा? मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर ना मी तुम्हाला भांडे दाखवते बघा. हे पहिलं हा छोटा टोप घेतला मी चहासाठी, तर 200 रुपये याची प्राईस आहे आणि स्टील आहे, मस्त आहे चहा वगैरे बनवायला, कॉफी चहा असं. त्यानंतर ना मी हा चमचा घेतला, मला पाहिजे होता असं काही तळायला वगैरे, त्यासाठी नव्हताच माझ्याकडे, तर मी हा चम्मच घेतला. तर हा चम्मच आता मी विसरली, 80 रुपीजला घेतला आणि 95 प्राईज होती त्याची. त्यानंतर आपलं हे जे आहे ट्रायप्लायचं पातेलं, टोप बोलू शकतो किंवा पातेलं, हे बघा ट्रायप्लाय. आणि हे बघा, मला ना म्हणजे दूध वगैरे, दूधसाठी ना, दुधासाठी पातेलं हवं होतं. मी स्टीलचंच बघत होती, पण मग नंतर आहे ना मी याला तिथे ट्रायप्लायचे वगैरे पण त्यांनी म्हणजे तिथे दाखवले, तर म्हटले चला आपण ट्रायप्लायचं एक पातेलं घेऊया. हे पातेलं आहे आपलं 500 रुपयाचं, 500चं आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला दाखवते मी, ही आहे कढई ट्रायप्लायची, मस्त कढई आहे आणि मला खरं तर ट्रायप्लायची कढईच हवी होती. हे बघा असं याला आपलं झाकण पण आहे मस्त असं. आणि ही 1250ची आहे, याच्यावर प्राईस आहे. तर ही मला 1000 रुपयाला पडली म्हणजे 1000 रुपयाला मला ती भेटली असं. तर हे बघा, आणि याची 24 सेंटीमीटर आहे.
यापेक्षा छोटी होती, 20 सेंटीमीटरची, पण ती खूप छोटी होती. म्हटलं आता घ्यायची तर आपण काहीतरी अशी जरा पुढे पण म्हणजे असं जास्त भाजी वगैरे बनवायची असली तर मग जास्त उपयोगी येईल ही. तर मग मी थोडी ही 24 सेंटीमीटरची, यापेक्षा अजून मोठी होती, पण ती काहीतरी 35, आता इतकं माहीत नाही मला, पण मग ही 24 सेंटीमीटरची मला जरा बरी वाटली, म्हणजे बनवायला, की आपल्याला भाजी वगैरे बनवायला अंदाज वगैरे येईल यामध्ये. तर मग ही मला 1000 रुपयाला भेटली, म्हणजे त्यांनी मला कमी केले. अर्थात ओळखीचेच होते ते माझ्या म्हणून, आणि माझ्या गावातच मी घेतली, दुकानामध्येच घेतलेली कढई, हे सगळे भांडे, त्यामुळे मला जरा कमी प्राईस करून दिली त्यांनी. ठीक आहे, तर तुम्हाला यातली कुठलं भांडं आवडलं हे मला नक्की सांगा. आणि ना मी तुम्हाला ना Triply कढईचा ना रिव्ह्यू देते, कारण त्यांनी मला सांगितलं होतं की ह्यामध्ये ना चिकटत नाही, म्हणजे काही पदार्थ बनवले तर चिटकत नाही किंवा लागत वगैरे नाही, असं जळत वगैरे नाही असं. तर बघूया आता आपण आहे ना, मी तुम्हाला रिव्ह्यू देते, याच्यावर काहीतरी बनवते आणि तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देईल. ठीक आहे. आणि अजून एक मी दाखवते तुम्हाला. हां, ही पावभाजीची प्लेट उर्वीसाठी घेतली. ही 55 रुपीजची आहे. तिला पाहिजे होती ही, त्यामुळे. आणि हे आहे ग्लास घेतले मी काचेचे, ज्यूस वगैरे पिण्यासाठी. तर मी ग्लास दाखवते, हे बघा, असे ग्लास आहे. हे बघा, जवळ डिझाईन मस्त, यापेक्षा थोडे अजून मोठे होते, पण मला हेच छान वाटले याचे डिझाईन वगैरे, त्यामुळे मग मी हेच घेतले. आणि 300 रुपयाचे 6 ग्लास आहे हे, 300 रुपयाचे 6 ग्लास आहे. तर ग्लासमध्ये त्यांनी मला कमी नाही केलं, कारण तुम्हाला माहितीच आहे ग्लासमध्ये ग्लास आहे, त्यामुळे काचेची वस्तू आहे, त्यामुळे मग कमी जरा म्हणजे नाही करत असं. तर तुम्हाला हे माझे सगळे भांडे कसे वाटले मला नक्की सांगा, ठीक आहे.
आपण लेडीज म्हटलं की भांड्यांच्या बाबतीत वगैरे संसारामध्ये फारच आपण बारकाईने लक्ष देत असतो आणि ना बारकाईने सगळ्या गोष्टींची शहानिशा केल्याशिवाय किंवा काही आपण वस्तू वगैरे घेत नाही घरामध्ये, स्पेशली म्हणजे किचनमध्ये तरी. तर मी पण तशीच आहे. कुठल्याही म्हणजे आधी सर्च केल्याशिवाय किंवा आधी बघितल्याशिवाय, माहिती घेतल्याशिवाय मी कधी कुठल्याही गोष्ट घेत नाही. तर मीही ट्रायप्लायचा रिव्ह्यू बघितला होता, तर म्हटले चला, रिव्ह्यू इतका मला छान दिसला, भेटला आहे, तर आपण पण का नाही का ट्रायप्लायची कढई घेऊया. तर मला कढई तर घ्यायचीच होती. आधी माझ्याकडे स्टीलची कढई आहेच आहे, तर मला अशी घ्यायची होती. पण मला त्याआधी रिव्ह्यू वगैरे इतके मला माहीत नव्हते कसे, पण यूट्यूबवरती व्हिडिओ बघितल्यानंतर मला जरा एक आयडिया आली की कसं घ्यायचं, काय घ्यायचं किंवा किती सेंटीमीटर काय असं ती आयडिया येऊन गेली मला. आणि मग त्यानंतरच मी कढई वगैरे घ्यायचा विचार केला. भरपूर दिवसापासून चाललं होतं माझं, पण कसं आहे, काही गोष्टी माहीत नसले ना की आपण न घेतलेल्या बरं. जेव्हा आपण कुठलीही गोष्ट सर्च करू किंवा काही, तेव्हाच आपण घ्यायचं, नाहीतर उगाच आपल्याला माहीत नसल्यावर मग आपले पैसे देखील वाया जातात असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं या माझ्या मतावर मला नक्की सांगा. तर मी ना इथे रिव्ह्यू देते आहे तुम्हाला. आणि कढई नवीन होती, म्हटले चला नवीन कढईमध्ये ना आपण गोडाचाच पदार्थ करूया, कारण नवीन आहे आणि कुठल्याही नवीन भांड्यामध्ये आपण असा गोडाच्या पदार्थापासून सुरुवात केली की ते भांडंही आपल्याला लाईफ टाईम खूप असं टिकतं. ठीक आहे. आणि हे बघा, आता मला त्या दुकानदार जे दादा आहेत त्यांनी मला सांगितलं होतं की ह्यामध्ये पदार्थ करपत नाही आणि चिटकत नाही. ठीक आहे. तर म्हटले चालेल, मी आता यावर तुम्हाला म्हणजे यात मी कुठला तरी पदार्थ बनवून बघते आणि तेच मी तुमच्याबरोबर पण शेअर करते. कसं आहे, मी एक यूट्यूबर आहे, तर मग म्हटले चला माझ्या ऑडियन्सला मी रिव्ह्यू तर दिलाच पाहिजे. मी जी भांडी घेतलेली आहे किंवा कुठल्याही गोष्टीचा ऑनेस्ट रिव्ह्यू तर दिलाच पाहिजे. त्यामुळे मग मी इथे गोडाचा पदार्थ बनवायला घेतला आणि तुमच्याही बरोबर मी तो शेअर करते आहे. तर इथं रवा गोड शिरा बनवला. तर आता कसं आहे की अजिबातच चिटकत नाही असं काही नाही बरं का, थोडंफार चिटकतं, पण जसं की आपल्या रेग्युलर कढई जी असते ना त्यामध्ये कसं खूप पदार्थ एकदम चिटकून जातो किंवा मग थोडंफार जळून जातो. तर असं याचं काही नाही आहे. जर चिटकला जरी ना तरी तो खूप इझिली असा निघून जातो. तर बघा आता मी शिरा माझा बनवून झालेला आहे आणि मी तो काढून घेते आहे. जो चिटकलेला भाग आहे ना तो सुद्धा इझिली निघतोय, बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने माझ्या ट्रायप्लाय कढईचा रिव्ह्यू होता. आणि आता मी तुम्हाला पुढे दाखवते की मी त्यामध्ये अजून कोणते कोणते पदार्थ बनवले त्याचाही तुम्हाला रिव्ह्यू देते. आणि तुम्हाला माझ्या ह्या व्हिडिओचा फार फार उपयोग होणार आहे, खरंच सांगते. आणि हे बघा, आता संध्याकाळच्या वेळी ना मी काय केलं, याच्यात वरण बनवलं. हा जो मी तुम्हाला पातेलं दाखवलं ना, यात मी वरण बनवलं आहे. ट्रायप्लायचंच पातेलं आहे, यात मी वरण बनवून घेतलं. आणि इकडे ना मी परत संध्याकाळचं हे माझं जेवण आहे, तर परत मी यामध्ये कोबीची सुकी भाजी बनवली. तर कोबीची सुकी भाजी पाणी न टाकता मी शिजवली फक्त वाफेवर. ती पण बघा अजिबातही चिटकलेली नाही किंवा खाली अशी परतलेली नाही आहे. तर असा माझा रिव्ह्यू होता. कसा वाटला नक्की सांगा तुम्ही कमेंट करून.